नमस्कार मंडळी, तर आज आपण मऊसूत पेढ्यासारखे रवा लाडू करणार आहोत. रवा लाडू जरी करायला सोपे असले तर बरेच जणांना जमत नाही, पाक मोडायची पद्धत माहीत नसते, त्यामुळे लाडू हे कडक होतात किंवा फुटत नाहीत असे होतात, मऊसूत पेढ्यासारखे होत नाहीत. मग यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचासुद्धा लाडू बघू शकता अगदी बेसनच्या लाडूसारखा मऊसूत होणार. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर 1 किलो काय 2 किलोचे लाडूसुद्धा सहज बनवू शकाल. आता रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघू शकता इथे लाडू मोडल्यानंतर अगदी मऊसूत झालेला आहे. तुम्हाला सुद्धा असेच लाडू करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे येणारे पुढील असेच तुम्हाला पाहायला भेटतील. चला मग वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तर तूप किती घालायचं आहे बघा, 1 वाटीभर इतकं, कारण आपण 2 वाटी इतका रवा घेणार आहोत. त्याच्यामधलं 1 चमचभर तूप बाजूला ठेवलेलं आहे. आता हे कशासाठी ठेवलं तुम्हाला पुढे सांगेलच. आता तूप आपलं चांगलं गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा. तर सुरुवातीला 1 वाटी रवा घातला आणि नंतर हा दुसरी वाटी रवा घातला. रवा हा एकदम बारीक रवा आहे आणि रवा नेहमी चाळून घ्यायचा, कधी कधी त्याच्यामध्ये म्हशी किडे किंवा अळी असते, त्याच्यामुळे नेहमी चाळून घ्यायचा. रवा भाजत असताना नेहमी जाड बुडाची कढई वापरायची, म्हणजे आपला रवा कुठेही करपला जात नाही, मस्तपैकी असा भाजला जातो. आता रवा भाजत असताना नेहमी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, त्याला एकट्याला सोडायचं नाही, नाहीतर तो लगेच करपला जातो. रवा भाजत असताना बारीक गॅस करून बराच वेळ रवा भाजत बसायचा नाही, त्यामुळे आपला रवा कडक होतो आणि आपले होणारे लाडूसुद्धा कडक होतात. त्याच्यामुळे मीडियम गॅस करून मस्तपैकी एक 5 ते 6 मिनटं लालसर हलका गुलाबी कलर येऊसपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता एक 5 ते 6 मिनिटामध्येच आपला रवा छान असा गुलाबीसर लालसर झालेला आहे आणि आपल्याला लाडूसाठी असाच रवा भाजलेला हवा. तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजलेला रवा ना एका डिशमध्ये काढूया. जर आपण कढईमध्येच रवा जर तसाच ठेवला तर कढई आपली जाड असल्यामुळे बरीच गरम असते आणि मग खाली तळाशी ना रवा करपला जातो किंवा तो कडकसुद्धा होतो. त्यामुळे ना भाजलेला रवा आपल्याला लगेच एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आपण हे रवा लाडू पाकातले करणार आहोत, त्यासाठी आपण पाक करून घेऊयात. तर पाक करण्यासाठी बघा गॅस चालू करून कढई ठेवली. पाक करण्यासाठी आपल्याला हवी साखर. तर साखरेचं प्रमाण बघा, 2 वाटी इतका बारीक रवा घेतला होता, त्याच्यासाठी 1.5 वाटी इतकी साखर घेतलेली आहे. तर पाण्याचं प्रमाण बघा, 0.75 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला पाण्याचं प्रमाण समजत नसेल तर साखर बुडेस इतपत पाणी तुम्ही घालू शकता. ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते पाहायला विसरू नका. तर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे पाक हा आपला लवकर येतो. तर गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे. तर बघू शकता इथे उकळी आलेली आहे. ह्या उकळी आली आपल्या पाकाला की आपल्याला ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमच इतकं दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तर असं वरतून दूध घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, साखरेत असलेली जी मळी आहे ती वरती निघून येते, म्हणजे आपले होणारे लाडू आहेत ते जास्त काळपट होत नाहीत, पांढरे होतात.
तर जर तुमची साखर पांढरी शुभ्र असेल, मळी नसेल तर तुम्हाला ही स्टेप करण्याची काहीच गरज नाही. तर दूध घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर मळी बघा आपल्याला अशा पद्धतीने चाळणीने काढून घ्यायची आहे. तर वर वर आपली जी मळी येते ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, जर तुमची साखर स्वच्छ असेल तर ही स्टेप करण्याची काहीच गरज नाही. तर जो आपल्याला पाक करायचा आहे तो एक तारी पाक करायचा आहे आणि प्रत्येक जणाला एक तारी पाक म्हणजे समजत नाही. तर आता तुम्हाला इथे दाखवते एक तारी पाक म्हणजे काय नेमकं असतं. तर बघा इतकी घाण निघालेली आहे वरची वरची, तर ती आपण काढून बाजूला ठेवणार. तर बघा आपला पाक तयार झाला कसा समजायचा, एका डिशवरती असा पाक आपला थोडासा घालून घ्यायचा, तो गरम आहे म्हणून मी जरा बाजूला ठेवला. आणि दुसरी स्टेप तुम्हाला सांगते, इथं पळी बघा उचलल्यानंतर शेवटी तार तुटते, म्हणजे हा आपला पाक बरोबर झालाय असं समजायचं. चेक करायची दुसरी पद्धत बघा, डिशमध्ये आपण थोडासा पाक काढला होता तो बोटावर घेऊन दोन्ही बोटाच्या मध्ये तार होते का बघायची, तार होते म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे असं समजायचं. आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आपण बाजूला एक चमच तूप काढून ठेवलं होतं का नाही, ते तूप घालायचं आहे. अर्धा चमच विलायची पूड घालून छान असं मिक्स करायचं. ही खास ट्रिक आहे पाक मोडायची, बऱ्याच जणांना माहीत नसते, त्याच्यामुळे हे लाडू परफेक्ट असे होत नाहीत, बिघडले जातात. तर बघा हे छान मिक्स झाल्यानंतर आपण जो भाजून रवा बाजूला ठेवला होता तो आपल्याला रवा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाकामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का रवा पाक लगेच शोषून घेतो, त्याच्यामुळे आपल्याला फटाफट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल तरीसुद्धा रवा पाक शोषून घेतो, मस्त मऊसूत आपले लाडू होतात. आता आपण झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं बाजूला ठेवणार आहोत. 4 ते 5 मिनिटांनंतर मी बघत आहे, मी मध्येत मध्ये त्याला हलवलं सुद्धा होतं, म्हणजे हे जरा थंड होईल म्हणून. आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर हे लाडू वळायचे नाहीत, थोडंसं कोमट गरम असतानाच लाडू वळायचे आहेत. तर बघा अशी मूठ बांधली जाते का बघायचं, मूठ बांधली जाते म्हणजे आपला लाडूसुद्धा सहज वळला जाणार. आता लाडू गोल गरगरीत होण्यासाठी बघा काय करायचं आहे, हे रव्याचं मिश्रण घेऊन दोन्ही हाताच्या मध्ये घासून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लाडू वळायचा आहे, म्हणजे आपला लाडू गोल गरगरीत छान चिकना असा होतो. तर बघा इथं मी एका हाताने लाडू वळते आणि दोन्ही हाताने मस्तपैकी असा चिकना केला. तर बघू शकता इथं आपला रव्याचा लाडू तयार झाला, अगदी मऊसूत झालेला आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला मनुका कसा लावायचा आहे बघा, मनुका हा दोन्ही बोटाच्या मध्ये नरम करून घ्यायचा आहे, मगच लाडूला अशा प्रकारे दाबून लावायचा आहे. थोडासा इथं मी पिस्तासुद्धा लावला आणि मग परत आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तर बघा इथं आपला रवा लाडू तयार झालेला आहे. तर बघा गटकन घेऊन तोंडात टाकाव का असा आपला हा परफेक्ट रवा लाडू तयार झालेला आहे. आता रवा लाडू बिघडू नये म्हणून काही टिप्स सांगणार आहे.
तर बघा, रवा लाडू करत असताना एकतर हे मिश्रण घट्ट तर होईल, नाहीतर पातळ तर होईल. घट्ट झालं तर काय करायचं, तुम्ही आणखीन याच्यामध्ये 2 चमचे दूध घालू शकता किंवा काय करायचं, थोडंसं एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं. हे मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं, पातळ होतं, मग लाडू तुम्हाला सहज वळता येतात. आता लाडू घट्ट झाल्यानंतर काय करायचं तुम्हाला सांगितलं. जर हे लाडूचं मिश्रण पातळ झालं तर काय करायचं सांगते. जर हे पातळ झालं तर आणखीन एक 2 ते 3 मिनटं गॅसवरती ठेवून मस्तपैकी हलवत राहा, ते थोडंसं घट्ट होईल. मग थंड झाल्यानंतर लाडू बांधायला घ्या, लाडू मस्त असे वळायला येतात. तर तुम्हाला लाडू बिघडू नये म्हणून ह्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर बघू शकता, इथं शेवटपर्यंत तुम्हाला लाडू वळताना दाखवत आहे. तर हे शेवटचे 2 लाडू दाखवले, ते सुद्धा सहज वळता येतात, अगदी मऊसूत झालेले आहेत. तर 2 वाटी रव्यापासून इतके लाडू झालेले आहेत, पण ह्याच्यातले 2 लाडू गायब झाले, कारण घरात चिल्लर पार्टी असली की त्यांना करूसपर्यंत दम निघत नाही. माझ्या मुलांना रव्याचे लाडू आवडतात, त्याच्यामुळे ह्यातले 2 लाडू कमी झालेले आहेत आपले. तर लाडू वळल्यानंतर बघा, आणखीन आपल्याला थोडेसे गोल गरगरीत हवे असतील तर आणखीन एकदा तुम्ही हात फिरवून घेऊ शकता, म्हणजे लाडू गोल होतो. तर बघू शकता, वरनं तर तुम्हाला लाडू दाखवला, आता मोडून सुद्धा आपण बघूयात. बघा, अगदी मऊसूत पेढ्यासारखे झालेले आहेत. लाडू हा सहज मोडला जातो, कुठेही कडक किंवा कठीण असा झालेला नाही. मग आजची कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. पण तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील येणारे माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा, इथं सांगितलेल्या प्रमाणात म्हणजे 2 वाटी रव्यापासून 11 ते 12 लाडू सहज होतात. मग तुम्ही कधी करून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.